नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नेवासा तालुक्याला भेटणार दोन लोकप्रतिनिधी, अजीत पवार गटाचे अब्दुल भैय्या शेख यांच्या नावाची चर्चा. महायुतीचे सर्वात कमी वयाचे उमेदवार असणारे अजित पवार गटाचे अब्दुल शेख यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने महायुतीची अधिकृत उमेदवारी असताना देखील त्यांनी समजदारीची भूमिका घेत आमदार विठ्ठलराव लंघे यांच्यासाठी फॉर्म मागे घेतला व प्रामाणिकपणे महायुती धर्म पाळला आणि महायुतीचा प्रचार केला. निवडणूक प्रचारादरम्यान कुणावर टीका टिप्पणी न करता व्हिजन व विकासावर बोलणारा नेता म्हणून ओळख मिळवली. आपली रेष कशी मोठी होईल यावर लक्ष केंद्रित केले. ओबीसी समाज, अल्पसंख्याक समाज शेख यांच्या पाठीशी उभा राहिला. तसेच तालुक्यात लाडकी बहीण योजना, अजितदादा आरोग्य योजना, बचत गटाचे सक्षमीकरण अतिशय अचूक पद्धतीने केल्याने अब्दुल शेख यांचा महायुतीला चांगलाच फायदा निवडणूक निकालात दिसून आला. त्यामुळे शेख यांचे राजकीय पुनर्वसन करण्यासाठी शेख यांना संधी मिळणार असल्याचे बोलले जात आहे. शेख यांच्या नावाची जोरदार चर्चा चालू असून अब्दुल भैय्या शेख यांची विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावलेली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जवळचे विश्वासू असणारे शेख यांची विधान परिषद सदस्य किंवा महामंडळासाठी वर्णी लागणार असल्याचे खात्रीलायक वृत्त समोर येत आहे. नेवासा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उत्साह निर्माण झाला असून शेख यांच्या नेतृत्वात कमी वेळेत राष्ट्रवादीने आपली ताकद निर्माण केली आहे. कार्यकर्त्यांचा शेख यांना जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याकरिता देखील आग्रह होत आहे. शेख यांना मुंबई येथे बोलावून घेतल्याचे समजत आहे. सर्वसमावेशक चेहरा असणारे शेख यांचे महिलांसाठी मोठे कार्य आहे. त्यांच्या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. आता अब्दुल शेख हे राज्याच्या राजकारणात जातात की जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून समोर येतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.